नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण सपोर्टला असणारी म्हणजे आपल्या हायपासून जवळजवळ तीस टक्के डाऊन असणारी, लो असणारी अशी I T company, त्या कंपनीचं आपण फंडामेंटल आणि टेक्निकल पाहणार आहोत. ती I T company आहे कॉफोर्ज. कॉफोर्ज ही पूर्वी नीट टेक्नॉलॉजीज म्हणून ओळखली जाणारी नोएडा, भारत आणि न्यू जर्सी, युनायटेड स्टेट्स येथे स्थित एक भारतीय बहुराष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान कंपनी आहे. कंपनीचा शेअर हा बी एस ई आणि एन एस ई या दोघांवर लिस्टेड आहे आणि कॉफोर्ज या टिकर चिन्हाखाली आपल्या बी एस ई आणि एन एस सीवर व्यवहार करते. I T service company आहे. सॉफ्टवेअर सॉल्युशन आणि सर्व्हिस प्रोव्हाइड करते. या कंपनीचा मार्केट कॅप आहे सत्तावीस हजार तीनशे वीस कोटी रुपये आणि पी ई रेशिओ आहे चौतीस पॉईंट सतरा. ही कंपनी आपल्या शेअरहोल्डरांना डिव्हिडंड देते. डिव्हिडंडचं प्रमाणही चांगलं आहे, एक पॉईंट बहात्तर एवढं डिव्हिडंडचं प्रमाण आहे. या कंपनीचा शेअरचा आर ओ सीही चांगला आहे, अठ्ठावीस पॉईंट तीन आहे आणि आर ओ ई आहे तेवीस पॉईंट आठ. चांगला आणि रेग्युलर डिव्हिडंड देणारी कंपनी आहे. डेट फ्री डेट फ्री कंपनी आहे, कर्ज नाही या कंपनीवर. अशी ही लोला असणारी, तीस टक्के लोला असणारी अशी ही कंपनी आहे. या कंपनीचा आपण आता शेअरचा चार्ट पाहूया. ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर कॉफोर्ज या कंपनीचा शेअरचा चार्ट लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. चार हजार दोनशे एकोणतीस ही जी प्राईस आहे, या प्राईजवरनं हा शेअरचा चार्ट खाली आलेला आहे. म्हणून चार हजार दोनशे एकोणतीस ही जी लेवल आहे ही रेजिस्टन्स लेवल आहे. या ठिकाणाहून खाली आलेला आहे, या ठिकाणाहून दोन वेळा खाली आलेला आहे, म्हणून हा रेजिस्टन्स लेवल आहे. त्यानंतर चार हजार दोनशे एकोणतीस ही लेवल या ठिकाणी क्रॉस केली आहे. क्रॉस के केल्यानंतर परत हा शेअरचा चार्ट खाली आलेला आहे, म्हणजे वरती हा शेअर सस्टेन्स झाला नाही आणि परत हा जो रेजिस्टन्स होता चार हजार दोनशे एकोणतीस हा रेजिस्टन्स क्रॉस करून याला सपोर्ट बनवण्याचा प्रयत्न केला होता, पण परत हा चार हजार दोनशे एकोणतीस हा रेजिस्टन्स क्रॉस करून या शेअरची किंमत खाली आली. परत चौथ्यांदा चार हजार दोनशे एकोणतीस ही जी लेवल आहे ही लेवल क्रॉस करण्याचा प्रयत्न केला. परत हा शेअरची किंमत या लेवलवरनं खाली आलेली आहे. म्हणजे चौथ्यांदा ही लेवल सस्टेन केली नाही या शेअरने. चौथ्यांदा ही प्राईज या ठिकाणी खाली आलेली आहे. म्हणून चार हजार दोनशे एकोणतीस हा रेजिस्टन्स चार वेळा टच झालेला आहे आणि पाचव्या वेळा मात्र हा रेजिस्टन्स या शेअरने क्रॉस केला, रिटेस्ट केला आणि परत वर गेलेला आहे. तर अशा पद्धतीने हा चार हजार दोनशे एकोणतीस हा रेजिस्टन्स होता. हा रेजिस्टन्स आता सपोर्टचं काम करीत आहे. तर चार हजार चारशे बत्तीस ही जी लेवल आहे ही लेवल या ठिकाणी रेजिस्टन्सचं काम केलं, या ठिकाणी रेजिस्टन्सचं काम केलं आणि या ठिकाणी हा रेजिस्टन्स ब्रेक केला, रिटेस्ट केला आणि हा शेअर वरती गेलेला आहे, वर गेलेला आहे आणि परत या या लेव्हलला रिटेस्ट करण्यासाठी खाली आला, परत दुसऱ्यांदा खाली आला. अशा पद्धतीने ही चार हजार चारशे बत्तीस ही लेव्हल रेजिस्टन्सचं काम करत होती. आता ही लेव्हल सपोर्टचं काम करीत आहे. तर आता पाहूया, चार हजार चारशे बत्तीस ही लेव्हल चालू आहे. चार हजार चारशे बत्तीस बघा, चार हजार चारशे बत्तीस ही लेव्हल चालू आहे. ही लेव्हल ला रिटेस्ट करून वर जाऊन रिटेस्ट करून वर गेली तर याचा टार्गेट मोठा मिळू शकेल किंवा खालची जी लेवल आहे चार हजार दोनशे एकोणतीस या लेव्हलला जवळ किंवा या सपोर्टजवळ येईल का, या सपोर्टला रिटेस्ट करून वर जाईल का, आलेल्या दिवसामध्ये कळेल की कोणत्या सपोर्टजवळून हा शेअर रिव्हर्स होतो, म्हणजे आपला डाऊन ट्रेंड चेंज करून अप ट्रेंड होईल. तर चारशे चार हजार चारशे बत्तीस या लेवलवरनं रिटेस्ट करून वर जाईल की चार हजार दोनशे एकोणतीस या लेवलवरनं रिटेस्ट करून वर जाईल, येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. हा तीस टक्के आपल्या हायपासून डाऊन आहे, लो आहे. पाहूया काय होतं. तीस टक्के लो म्हणजे तीस टक्के कन्सेशनमध्ये हा शेअर मिळत आहे. हा शेअर मी एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेला आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडनं नाही. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.